DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्यात आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात GR आलेला आहे. त्या GRमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत, त्याची पात्रता काय असणार आहे, कोणते कागदपत्र लागणार आहे, कुणाला किती लाभ भेटणार आहे, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओला आता सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. हा GR आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात 28 जून 2024 हा GR आलेला आहे. त्यामध्ये सांगण्यात आलेले महत्त्वाचे मुद्दे बघूया आपण. तर या योजनेचं उद्दिष्ट आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलीला सशक्तीकरणासाठी चालना देणे, तसेच त्यांच्यावर स्वतः अवलंबून राहणे, मुलाचं आरोग्य व पोषण स्थिती सुधारण्यासाठी या योजनेचं उद्दिष्ट असणार आहे. या योजनेचे स्वरूप काय असणार आहे? तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येकी पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये, 1500 रुपये हे DBT मार्फत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. तसेच या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे? तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ते तसेच निराधार महिला या लाभार्थी असणार आहे. तसेच या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे? तर रहिवासी हे महाराष्ट्राचेच पाहिजे, तसेच त्यांचे वय किमान 21 वर्ष पूर्ण व कमाल वय 60 वर्षापर्यंत असणे गरजेचे आहे. तसेच त्यांना बँक अकाउंट पाहिजे, ते आधार लिंक केलेलं पाहिजे, त्यामुळे पैसे येण्यास सोपी मदत होईल. तसेच कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2-2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, असा हा महत्त्वाचा निर्णय आहे. तुम्हाला हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी निर्णय दिलेला आहे, तो तिथून तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. तसेच या योजनेमध्ये तर पैसे भेटणार आहेत, तर कागदपत्र काय लागणार आहे? तर ऑनलाईन अर्ज करायचा आहे, लाभार्थ्याचे आधार कार्ड पाहिजे, रहिवासी असलेला हा आदिवासी प्रमाणपत्र पाहिजे किंवा जन्मदाखला पाहिजे, तसेच उत्पन्नाचा दाखला पाहिजे, बँक खाते, पासबुक, पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी हे शर्ती पालन करण्यासंदर्भात हमीपत्र देण्यात येणार आहे. तसेच या योजनेची निवडही करण्यात येणार आहे, ती निवड तुम्ही पाहू शकता. तर हा ग्रामीण भाग व नागरी भाग दोन्ही जिल्ह्यामध्ये चालणार आहे. तसेच यांचे अंगणवाडी सेविका सेतू इथून तुम्ही फॉर्म भरू शकता. लवकरच पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. तसेच हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला KYC करण्यासाठी आधार कार्ड आणि स्वतःचे रेशन कार्ड लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला कोणती अडचण येणार नाही आहे. त्यामुळे असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता, सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.